प्रत्येक गावात भाजप युवा वॉरियर्सची मजबूत फळी तयार करा. पक्षाची ध्येय धोरणं जनतेपर्यंत पोहोचवा. भ्रष्टाचारमुक्त भारताच्या निर्मितीसाठी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याकरता ताकदीनं काम करा, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. भाजप युवा मोर्चाच्या नूतन पदाधिकाऱ्यांना निवडपत्र वितरण प्रसंगी ते बोलत होते. भाजप युवा मोर्चाच्या वतीनं जिल्हा, तालुका आणि मंडल स्तरावर पदाधिकारी नियुक्ती करण्यात आली आहे. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आणि जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, विजेंद्रसिंह माने, डॉक्टर अरविंद माने, अजित काटकर, अमृत भोसले, सुशांत पाटील, उदयसिंह सरनोबत, तय्यब कुरेशी, अमरसिंह भोसले यांच्या उपस्थितीत नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आली. यावेळी बोलताना खासदार dhananjay mahadik यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या विकास योजनांचा आढावा घेतला. प्रधानमंत्री आवास योजनेतून 4 कोटी 10 लाख घरकुलांसाठी अनुदान दिलं. 12 कोटी शौचालयं बनली. उज्ज्वला योजनेतून 10 कोटी घरात सिलेंडर दिले. 80 कोटी लोकांना मोफत रेशन दिलं. जलजीवन मिशनमधून हर घर नल से जल पुरवलं. रस्ते, वीज सुविधा दिल्या. काँग्रेसच्या काळात अनेक वेळा गरिबी हटावचा नारा दिला गेला, पण काँग्रेसचे नेते गडगंज झाले आणि जनता गरिबीच्या खाईत लोटली गेली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राबवलेल्या धोरणांमुळे 25 कोटी लोक दारिद्र्य रेषेच्या वर आले. देशाची प्रगती जलद गतीनं होण्यासाठी तसंच भ्रष्टाचारमुक्त भारताच्या निर्मितीसाठी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याकरता युवा मोर्चा आणि युवा वॉरियर्सनी निवडणुकीची खिंड ताकदीनं लढवावी, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर आणि डॉक्टर अरविंद माने यांनी मार्गदर्शन केलं. सौरभ पाटील, रविराज गाताडे, गीतांजली राजमाने, राजेंद्र माने, जीवन कांबळे, आविष्कार शिंदे, ओंकार भातमारे, नितीन बिरंजे, संभाजी बन्ने, अनमोल कदम, ओंकार घाटगे, सचिन लोहार, संतोष जाधव, रमेश चव्हाण, श्रीवर्धन माने, प्रशांत गवळी, कृष्णात वडर, संतोष खरात, पूजा सूर्यवंशी, सागर खवरे, प्रशांत फाळके यांच्यासह भाजप युवा मोर्चाच्या नूतन पदाधिकाऱ्यांना खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आली.